चिंता ना भीती, ज्याच्या मनामध्ये राजे शिवछत्रपती, राजे शिवछत्रपती. सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे प्रेक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणारे माझ्या बालमित्रांनो, नमस्कार. माझे नाव शिवंन्या संतोष घुगे. मी इयत्ता चौथी शिकते. आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला, म्हणून त्यांचे नाव शिवाजी ठेवण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांचे शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाऊ. जिजाऊंनी त्यांना लहानपणापासून उत्तम संस्कार दिले. जिजाऊ त्यांना लहानपणी भीमाच्या, कृष्णाच्या व अभिमन्यूच्या गोष्टी सांगित. छत्रपती शिवाजी महाराजांनी 15व्या वर्षी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला किल्ला तोरणा किल्ला होय. छत्रपती शिवाजी महाराजांनी 300 किल्ले जिंकले. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सण करण्याचे ठरवले. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सन 1674मध्ये झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या पत्नीचे नाव सईबाई. ती राहणार फलटणची निंबाळकर घराण्यातली मुलगी होती. छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू 3 एप्रिल 1680मध्ये झाला. जाता जाता एवढेच बोलायचं वाटतंय, जाता जाता एवढेच बोलायचं वाटतंय. अंधार झाला की रात्र म्हणतात, तांदूळ शिजला की भात म्हणतात आणि या महाराष्ट्रात राहून त्याला छत्रपती शिवाजी महाराज माहीत नाही, त्याला औरंगजेबाची औलाद म्हणतात. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय जिजाऊ. धन्यवाद.